नमस्कार. हिंदू कॅलेंडरनुसार दरवर्षी भाद्रपद शुद्ध चतुर्थीस पार्थिव गणेश मूर्तीची स्थापना भाविक लोक आपल्या घरी करतात. तसेच चौका चौकातून सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करतात. हा सण भाद्रपद शुद्ध चतुर्थी ते भाद्रपद शुद्ध चतुर्दशी असा 10 दिवसांचा असतो. गणेश मूर्ती जी आपण गणेशोत्सवात घरी बसवणार ती कशी असावी व गणेश मूर्ती आणायला जाताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात त्या आपण या व्हिडिओद्वारे बघणार आहोत. गणपती बाप्पाची मूर्ती कशी असावी? गणपती बाप्पाची मूर्ती बैठी म्हणजे बसलेली असावी. 1 फुटापेक्षा जास्त मोठी मूर्ती नसावी. मूर्ती एकदंत, चतुर्भुज, पाश आणि अंकुश धारण केलेली असावी. एका हाती मोदक आणि दुसरा हात वरद मुद्रेत असावा. पाटावर सिंहासनावर बसलेल्या अवस्थेतील प्रतिमा सर्वोत्तम. गणपतीची सोंड उजवीकडे नसावी. उजव्या सोंडेच्या गणपती उपासनेमध्ये कडक सोवळ्याची आवश्यकता असते. मूर्ती सुबक, प्रसन्न आणि पिवळे पितांबर नेसलेली असावी अशी घ्यावी. मूर्ती भंगलेली, रंग उडालेली नसावी, कारण भंगलेल्या मूर्तीची पूजा केली जात नाही. शिवपार्वती सोबत बसलेल्या गणपतीची मूर्ती सुद्धा घेऊ नये. गणपतीची जोपर्यंत प्राणप्रतिष्ठा होत नाही तोपर्यंत तिच्या देवत्व येत नाही. त्यामुळे विधिवत प्राणप्रतिष्ठा करावी. प्राणप्रतिष्ठा करण्यापूर्वी मूर्ती भंग पावल्यास तिला दही भाताचा नैवेद्य दाखवून त्वरित विसर्जित करावे आणि दुसरी मूर्ती आणून प्राणप्रतिष्ठा करावी. मनात कोणतेही भय व शंका आणू नये. कुटुंबात किंवा नात्यात मृत्यू झाल्यास सुतकात घरातील व्यक्ती ऐवजी शेजारी किंवा मित्रमंडळींकडून पूजा करून नैवेद्य दाखवून घ्यावा. विसर्जनाची घाई करू नये. गणपतीची स्थापना झाल्यावर घरात वादविवाद टाळावेत. सात्विक आहार घ्यावा. गणपतीला साधा भाजी भाकरीचा नैवेद्य रोज दाखविला तरी चालतो. आंबट व तिखट पदार्थ नसावे. दही भातात साखर घालून नैवेद्य दाखवला तरीही चालतो. आता आपण बघूया गणपती मूर्ती घरी आणताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या. गणपती मूर्ती आणायला जाताना डोक्यावर टोपी घालून घराबाहेर पडावे. सोबत गणपती आणण्यासाठी ताट किंवा ताम्हण घ्यावे. तसेच गुलाल, हळद, कुंकू, अक्षता घ्यावीत. गणपती मूर्ती कपड्याने झाकून घरी आणावी. गणपती घरी आणताना त्या जागेवर अक्षता, गुलाल वाहून घरी आणावा, कारण अक्षता अखंड असतात, त्या भंग पावत नाहीत.
गणपती बाप्पा आणावयास जाताना जी व्यक्ती गणपती आणणार आहे तिने पायात चप्पल घालू नये, तसेच चामड्याच्या वस्तू जवळ बाळगू नये. गणपती बाप्पा घरी आणताना गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असे म्हणत मंगल वातावरणात गणपती घरी आणावा. गणपतीची स्थापना ईशान्य दिशेस करावी. अशा प्रकारे आज आपण गणपती बाप्पाची मूर्ती कशी असावी तसेच गणपती बाप्पा घरी आणताना लक्षात कोणत्या गोष्टी ठेवाव्यात याबद्दल माहिती बघितली.